नमस्कार मंडळी, आज आपण महिनाभर टिकणारी खुरसणी किंवा कारळाची चटणी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. कारळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते आणि रोजच्या जेवणामध्ये म्हणाल तोंडी लावण्यासाठी किंवा ह्या दिवसामध्ये हिरव्या मिरच्या खूप तिखट मिळत नाही, तर तोंडी लावण्यासाठी ताटाची शोभा वाढवण्यासाठी अशी ही कारळाची चटणी किंवा खुरसणीची चटणी तुम्ही नक्कीच बनवू शकता. त्याआधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एक वाटी मी इथं कारळ घेतलेले आहे. आता चटणी बनवण्यासाठी आपण हे भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती एका कढईमध्ये मंद आचेवरती एक वाटी कारळ आपण या कढईमध्ये टाकून घेऊया. तीन ते चार मिनटं मंद आचेवरती आपण हे कारळ भाजून घेऊया. बघा कारळ भाजले आहे की नाही हे कसं समजायचं, तर बघा भाजल्यानंतर हे उडायला लागतात, थोडेसे कढईमधून बाहेर पडतात बघा. त्यावेळेस समजून घ्यायचं की कारळ छान असे भाजले गेलेले आहेत. एका ताटामध्ये थंड होण्यासाठी हे कारळ आपण काढून घेऊया. त्याच वाटीने अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा मी किस घेतलेला आहे. मंडळी फक्त कारळाची चटणी खावीशी वाटत नाही, त्यासाठी सोबतच अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस मी इथं घेतलेला आहे. तो देखील कढईमध्ये एक ते दोन मिनटं छान असा आपण भाजून घेऊया. सुक्या खोबऱ्याचा किंवा ही च चटणी महिनाभर टिकते, पण फक्त खोबरं असंच जर वापरलं तर त्याचा वा उग्र वास येतो किंवा खोबरं खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी एक ते दोन मिनटं आपण हा खोबऱ्याचा किस देखील छान असा भाजून घेऊया. तो देखील चटणीमध्ये छान लागतो. बघा सुक्या खोबऱ्याचा किस देखील छान असा भाजून झाला. एका ताटामध्ये आपण तो काढून घेतलेला आहे. त्यानंतर वीस ते पंचवीस सुकलेल्या लाल मिरच्या, दोन तीन गावरान लसणाच्या कुड्या मी इथं घेतलेल्या आहे. ते देखील कढईमध्ये आपण छान असे भाजून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा मी जिरं टाकलेला आहे, ते देखील आपण यासोबतच भाजून घेऊया. त्यानंतर बघा मंद आचेवरती या सुक्या मिरच्या, लसूण हे सर्व आपण भाजत आहोत, पण एक चमचा मी इथं तेल टाकणार आहे. बघा तेल टाकल्यानंतर छान अशा मिरच्या भाजल्या गेल्या आहेत. आता त्यानंतर सर्व आपण ताटामध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. बघा एका ताटामध्ये कारळ आणि खोबरं, एका ताटामध्ये मिरच्या, जिरे आणि लसूण असं सेपरेट मी इथं काढून घेतलेलं आहे. सर्वात प्रथम आधी दहा ते पंधरा मिनिटानंतर हे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करूया की आपण सर्वात आधी लसूण आणि सुकलेल्या मिरच्या आपण हे सर्वात आधी बारीक करून घेऊया, कारण मिरच्या किंवा लसूण हा लवकर बारीक होत नाही. मिक्सरमध्ये बघा असं मी वाटून घेतलेलं आहे, मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये टाकूया आपण खुरसणी किंवा कारळ आणि जे खोबऱ्याचा किस देखील आपण घेतला होता, सोबतच याच्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ.
मीठ टाकल्यानंतर लवकर बारीक होण्यास मदत होते, चटणी बनवण्यास मदत होते. बघा इथं मिक्सरचं बटन चालू बंद करून अशा प्रकारे इथं मी चटणी, खुरसणीची चटणी किंवा कारळाची चटणी इथं आपली तयार झालेली आहे. मंडळी जेव्हा तुम्ही ही चटणी खायला घेता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून ही चटणी खाण्यासाठी घेऊ शकता. जर तुम्हाला प्रवासामध्ये देखील ही चटणी न्यायची असेल तर अशी ही चटणी तुम्ही नक्कीच नेऊ शकता. अशी ही महिनाभर टिकणारी कारळाची किंवा खुरसणीची चटणीची रेसिपी मंडळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओज किंवा रेसिपीज जर आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मंडळी तुम्हाला जाता जाता कारळ खाण्याचे किंवा खुरसणी हे खाण्याचे फायदे काय आहेत ते सांगून जाते. कारळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते. ज्या व्यक्तींना शुगर किंवा मधुमेहासारखे आजार आहेत ना त्या व्यक्तींसाठी अतिशय लाभदायक, कारण रक्तातील मधुमेहातील ग्लुकोजचं प्रमाण हे कमी करण्यासाठी हे कारळ किंवा ही खुरसणी मदत करत असते. भेटूया अशाच एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये.